अनेक सेवा वेवी संस्था राष्ट्रीय सामाजिक औद्योगिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच विविध मंडळ यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ येथील निसर्गग्रीन चिर उत्सव मंडळातर्फे एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन निसर्गग्रीम पोडियम हॉल येथे करण्यात आले होते निसर्गग्रीन चिरतरुण उत्सव मंडळाचे अध्यक्ष आत्माराम गुढे उपाध्यक्ष बागराव तसेच सेक्रेटरी पासी यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून माजी नगरसेवक दाम्पत्य अशोक गुंजाळ कल्पना अशोक गुंजाळ तसेच त्यांचे पुत्र वैभव तसेच मयुरी गुंजाळ यांचा तथा संपूर्ण गुंजळ परिवाराचा गुलाब पुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला तसेच त्यांचे चिंतन करीत त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबाबत त्यांना विशेष शुभेच्छा देखील देण्यात आल्या सत्कार मूर्ती अशोक गुंजळ कल्पना अशोक गुंजळ तसेच वैभव गुंजळ आदी मान्यवरांनी सदर निसर्गरीन चिरुतरुण उत्सव मंडळातर्फे आयोजित सदर सत्कार समारंभाअंतर्गत उपस्थित सर्वांचेच विशेष आभार मानले तसेच पंचेचाळीस ते सेहेचाळीस डिग्री या वाढत्या तापमानाअंतर्गत ग्लोबल वॉर्मिंग या प्रखर समस्येबाबत प्रत्येक नागरिकांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक झाड लावीत निसर्गाचे बदललेले हे ऋतुचक्र पूर्ववत आणण्यासाठी सर्वांना संकल्प करण्याचे आवाहन देखील यावेळेस गुंजाळ परिवारातर्फे करण्यात आले अंबरनाथ पूर्वेकडील प्रभाग क्रमांक पस्तीसचे माजी नगरसेवक दाम्पत्य अशोक गुंजाळ कल्पना अशोक गुंजाळ तसेच संपूर्ण गुंजाळ परिवाराच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पंधरा मे रोजी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्याण येथे होणाऱ्या सभेसाठी स्वखर्चाने महिला तसेच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बसचे नियोजन असो वा लोकसभा निवडणूक घोषित झाल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच युतीचा धर्म पाळीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ विविध प्रचार रॅल्या चौक सभा घरोघरी मतदारांशी संपर्क साधत मतदानाचे आव्हान तसेच प्रामुख्याने मतदानाच्या दिवशी पहाटे पाच वाजल्यापासूनच संपूर्ण गुंजाळ परिवाराच्या माध्यमातून प्रचार बुथ वॉरियर पोलिंग एजंट यांचे नियोजनबद्ध आखणे असो वा मतदानास स्वतःचे तसेच खासगी वाहन उपलब्धतेच्या माध्यमातून मतदारांचे तसेच कामगार महिला ज्येष्ठ नागरिक अशा इतर अनेक मतदार राजांची मतदान केंद्रात ने आणसो मशीनचे चेकिंग अशा तर अनेक कार्य नियोजनाच्या माध्यमातून आपली महत्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या तसेच मतदानाचा टक्का वाढावा या अनुषंगाने लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याकरिता खऱ्या अर्थाने स्वतः जातीने मैदानात उतरून कंबर कसून खऱ्या अर्थाने नियोजनबद्ध मतदान कार्यप्रणाली राबवणाऱ्या समस्त गुंजाळ परिवाराला इंडिया टाइम्स न्यूज तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज

त्यांना तर प्रथम मी माझ्यातर्फे माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चीन तरुण मंडळ या मंडळामध्ये मी मागच्या वर्षी जेव्हा कोडियमचं उद्घाटन झालं कोडियमच्या उद्घाटनाकरता मला विषय साधी की म्हणून मेडोनी बोलवलं त्याच वेळा मला पुढे साहेबांनी बरेच सिनियर सिटीजन आपले ज्येष्ठ नागरिक मला भेटले त्यांनी मला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून तरुण उत्सव मंडळ हे प्रत्येक महिन्याला महिने आमच्या मंडळामध्ये प्रत्येकाचा वाढदिवस साजरा असतो या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवतो त्याच्यात विशेष गोष्ट म्हणजे काही सत्कारच्या वेळेला मला वेळ नसल्यामुळे मी विजय असल्यामुळे येऊ शकत नाही त्यामुळे मी त्यांची डिग्री राहतो आणि मी प्रथम तर माझा परिचय करून देण्याकरता केला पाहिजे परिचयने केला माझं संपूर्ण असोसिएशन मुद्दा ॲक्च्युली मी फ्लॅट नंबर अकराशे एक लोटस सेवनमध्ये तिथे म्हणजे माझा फ्लॅट राहायला आलेलो नाही तरी लवकरच आम्ही राहायला इथे येणार आहे आणि आज जरी गर्दी नसली तरी सर्व गर्दी लोक इथं उपस्थित आहेत त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो आभार मानतो आणि गेल्या अनेक दिवसापासून मी राजकारणात सामाजिक कारणात औद्योगिक इंडस्ट्रीयमध्ये मी काम करत आहे शैक्षणिक विभाग पण काम करत आहे आताच आपली लोकसभेची निवडणूक संपलेली आहे सर्वांनी आपण सर्वांनी मतदान केलंच असेल त्याबद्दल मी त्यामध्ये ते मात्र शंका नाही देशाचा देशाची जी निवडणूक होती माननीय पंतप्रधान मोदी यांना आपण निवडून देणार होता की देशाची मतदान म्हणजे देशाचं भविष्य आपल्या हातात होतं याकरता आपण सर्वांनीच मेहनत केली आम्ही इथं भरपूर मेहनत केली आणि सर्व लोकांना आम्ही मार्गदर्शन केले बाबा देशाची निवडणुकी कोणाला पण द्या मतदान मतदानाचा हक्क आपला असतो आणि आपण ते गेलंच पाहिजे आणि ते देशासाठी गेलं पाहिजे आणि जेव्हा आज आम्ही माझा जो वाढतो साजरा करत तुम्ही सर्वांनी तो वाढदिवस केला अतिशय चांगला त्याबद्दल पुनाच्या मी सर्वांचा आभार मानतो आणि धन्यवाद करतो सर्व आजची परिस्थिती एवढी नाजूक झालेली आहे सत्तेचाळीस डिग्री ते अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर वाढत आहे भविष्यात झाडं लावले नाही आपण त्याचं मानव आणि जनावर किंवा भूतलावतील प्राणी जिवंत राहणार नाही पन्नास ते च्या पुढे गेले तर झाड आपल्याला एक झाड किती ऑक्सिजन देतं आणि किती महत्वाचं असतं आणि ते संकोपन आपण केलं पाहिजे जी माझ्या जीवनात आतापर्यंत पाचशे झाडे लावलेले आणि अडीचशे झाडांचा संगोपन केलेलं आहे जसे आपल्या धर्माधिकारी लोकांना त्यांच्या शिष्यांना सांगतात झाडे लावा झाडे आणि वातावरण जे पाऊस पाणी ज्या झाडांमुळे येतो आपल्याला जो ऑक्सिजन मिळतो या झाडांमुळे खरं जीवन आपल्याला भेटतं आपण प्रत्येकाने झाड हे लावलंच पाहिजे आता आपण संकल्प करूया प्रत्येकाच्या वाढदिवशी एक झाड तरी जाऊ आणि प्रत्येकाला ते झाड संगोपन करण्याला एकेका आपल्या व्यक्तींना एक पुढाकार देऊ आणि ते झाड जर लावले तर झाडाबद्दल मी तुम्हाला सांगते झाडाची किंमत किती असते एक झाड काय करते एक सामान्य झाड वर्षभरात सुमारे वीस किलो आपल्याला धूळ शोषते आपल्याचे वीस किलो धूळ शोषते दरवर्षी सुमारे सातशे किलो ऑक्सिजन तयार करते दरवर्षी कार्बन डायऑक्साईड सोचते उन्हाळ्यामध्ये एका मोठ्या झाडाखाली तापमान सहसरी चार वर्षापेक्षा कमी असते ऐंशी किलो बारा शिसे आणि विषारी धातूचे मिश्रण शोषण्याची त्या झाडामध्ये क्षमता असते घराजवळी एक झाड ऑप्स्टिक वॉल सारखे काम करते म्हणजे जावा ध्वनी शोषते म्हणजे किती झाडाचे फायदे घराजवळ दहा झाडे असली तर ऐंशे सात वर्ष अब्द वाढते तटपदत असेल किंवा त्याला मदतीची गरज असेल तर जरूर लोकांनी थांबून त्यांना मदत म्हणजे मदत करावा कारण मी असा एकदा मुंबईला जात असताना पनवेल साईडने एक बाईकवाला आणि एक टेम्पोवाल्या त्याला उडवलं तर एवढं तटपड लोक फक्त गमत बघतं पण त्याला मदत कोणी करत नाही मी स्वतः उतरलो त्याला रस्त्याच्या बाजूला पाणी पाणी करत होतं पाणी वगैरे त्याला दिलं नाही पाणी दिलं असतं त्यावेळेला त्याचा प्राण झाला असतात पण त्याला इमिजिएटली पोलिसांना फोन केला आणि हॉस्पिटल एक सीट नंबरवर डायल करून गाडी भरवली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा प्राण वाचला हे माझ्याकडून एक चांगले कार्य झालेलं आहे आणि भविष्यामध्ये

निसर्ग भविष्य मध्ये माझ्या सर्व धर्म मित्रांन सर्वप्रथम नमस्कार आज या ठिकाणी सर्वांना धन्यवाद लोक म्हणतात की माणसं ही सोन्यासारखी असावी पण मी म्हणतो की माणसं ही सोन्यासारखी नसावी ती परीसा समान असावी त्याच्या ही त्यांना त्यांनी त्याचा सोमं केलं पाहिजे असे परीचा समाज सर्व सत्कार मूर्तींना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि खर तर दर सर्व ज्येष्ठ नागरिकांचे परिवार ते फॅमिली सुद्धा इथं उपस्थित पाहिजे कारण की त्यांना मला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की ज्येष्ठ नागरिक हे जेवणाच्या ताटातील लोण्यासारखं असतं ते एकदम अगदी कमी प्रमाणात आपल्याला लाभतं पण ते पूर्ण जेवणाच्या ताटा